विद्यापीठाचे शास्त्रज्ञ सांगतात की निखळ कुठलंही पीक पेरू नका, आंतरपीक पेरा. म्हणजे कापसामध्ये मुगाचे, उडदाचे किंवा भुईमुगाचे पेरणी करा किंवा निखळ soybean पेरण्यापेक्षा तुरीमध्ये soybean घ्या. तर असं आंतरपीक पद्धतीचा अवलंब करा असं शास्त्रज्ञ सांगतात. त्याचं कारण आहे की कुठा कुठल्याही एखाद्या पिकाला जर फटका बसला तर दुसरं पीक तरी आपल्या हाताशी येऊ शकतं. तर असाच प्रयोग गेल्या वर्षापासून रविंद्र पाटील हे करत आहेत आणि ह्यांचा एक फार चांगला प्रयोग आहे. एक त्यांचं Tur आणि soybean असं आंतरपीक आहे आणि गेल्या वर्षी त्यांना एकरी तुरीचं दहा क्विंटल उत्पादन झालेलं आहे आणि soybean चं सुद्धा दहा क्विंटल उत्पादन झालेलं आहे. आणि आपण नि निखळ जर नुसतं soybean घेतलं तर ते सुद्धा तुम्हाला दहा बारा क्विंटलच होत आहे चांगलं केलं तर. तर तुम्हाला बोनस तुरीचं पण त्यांना उत्पादन दहा क्विंटल मिळालेलं आहे. तर ह्यांची लागवड पद्धत कशी आहे, एकूण किती अंतरावर घेतलं होतं आणि त्यांनी कोणते कोणते वाण या दोन पिकाचे घेतले होते याची आपण माहिती घेणार आहोत. रवी नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही गेल्या वर्षी Tur आणि soybean चं आंतरपीक घेतलं होतं, तर ते एकूण किती क्षेत्रावर होतं, किती उत्पादन झालं आणि त्याचे वाण कोणते होते ते सांगा.
हो, मागच्या वर्षी एकरी म्हणजे सात एकर Tur आणि soybean होतं आंतरपीक.
बरं, आंतरपीक. हां
मग त्याच्यात समजून घ्या पंधरा फुटावर माझी Tur होती, पंधरा बाय सव्वा.
हां हां.
हां, वळीतलं अंतर पंधरा फूट,
दोन तुरीच्या वा ओळीमध्ये आणि दोन तुरीतल्या झाडातलं सव्वा फूट होतं आणि मध्ये किती <laughs> ओळी होत्या,
सव्वा फूट. हां, मध्ये soybean च्या चार ओळी होत्या, दो दोन दोन फुटा, दोन्ही तासातलं अंतर दोन फूट आणि दोन्ही soybean मधलं अंतर पाच इंच, चार ते पाच इंच.
म्हणजे किती अंतर? बर, तर आपण यावर्षी पाहू शकता त्यांनी थोडा बदल केलेला आहे. Tur दिसते तुम्हाला आणि गेल्या वर्षी soybean चे चार ओळी होत्या, ते त्या यावर्षी त्यांनी सहा ओळी केलेल्या आहेत. तर आपण आता पाहू यावर्षी आता उत्पादन आल्यावर गेल्या वर्षीच्या चार ओळीमध्ये जास्त उत्पादन soybean चं आले येत आहे का यावर्षीच्या सहा ओळीमध्ये येत आहे ते पाहू. पूर्वी तुम्ही निखळ Tur घेत होते का निखळ soybean घेत होते?
नाही, आम्ही Tur आणि soybean च घेतोय पहिल्यापासून, निखळ Tur घेतलीच नाही आतापर्यंत एकदाही.
हां, बर. मग ही निखळ Tur घे काय बरेच शेतकरी घेतात, निखळ Tur घेतात किंवा निखळ soybean घेतात, तर तु तुमचा उद्देश काय होता?
कसं आहे याच्यात, कसं आहे, एक पीक कोणतंही हातात येतं.
हां,
कधी फ्लावरिंग स्टेजला तुरीला पाऊस पडला तर तिचा फट खट फटका बसतो उत्पन्नात.
हं, हं,
याच्यात तसं नाही, soybean ला समजून घ्या पाऊस तुरीला फुलोर यायच्या आधी soybean निघून जातं, हार्वेस्ट होऊन जातं, त्याचं उत्पन्न येऊन जातं आपलं पहिले.
हां हां. बरं, मला आता सांगा तुम्ही की इथं सहा ओळी घेतलेल्या आहेत, तर तुमचा हेतू काय होता? पूर्वी चार होते, आता सहा आहेत.
हां, तर बुवा उत्पन्न वाढायला पाहिजे यावर्षी, दहाच्या ऐवजी बारा पंधरा क्विंटल व्हायला पाहिजे बुवा.
हां, मला खाली बसून सांग <laughs> दाखवा की दोन झाडामधलं अंतर किती आहे, दोन ओळीमधलं किती आहे.
हे दोन वळीतलं अंतर हे <clears throat> एकवीस इंच आहे.
एकवीस इंचाचं आहे.
हम्म.
कशाने पेरणी केली ही?
हे बी बी एफनी पेरली. हो.
हा, किती म्हणले दोन ओळीमधलं अंतर?
हे एकवीस इंच.
एकवीस इंच. आणि दोन झाडामधलं किती आहे?
दोन झाडातलं अंतर आता सहा ते सात इंच आहे.
सहा ते सात इंच आहे.
हां.
आणि बीबी एफने पूर्ण ट्रॅक्टरवर पेरणी का? हां, पूर्ण ट्रॅक्टरवर आहे.
हो, पूर्ण पूर्ण. हो
म्हणजे आता ह्या सहा काकड्या आहेत तुमच्या.
हो, फोटो पण आहे माझ्याजवळ त्याचा.
आणि बरं, आणि ही गेल्या वर्षीची, यावर्षी Tur ही पण कशी लागवड केली ह्याची?
हां. हिची पण सव्वा फुटावर आणि पंधरा आणि ड्रीप बसवली सव्वा फुटावर ती, आणि हे सव्वा सव्वा फुटावर.
म्हणजे ह्याला ड्रीप बसवले, ड्रीप टाकले. बरं बरं, सव्वा सव्वा फुटावर आहे.
हम्म.
बरं, आणि आता मला सांगा की ह्याच्यामध्ये तुम्ही शेंडे खोडण्याचा एक प्रयोग गेल्या वर्षी केला होता, काय फरक पडतो का?
हो, फरक पडतो. फळफांद्या जास्ती येतात, फळफांद्या जास्ती आल्या तेवढे फ्लावरिंग.
बरं बरं, कधी ही क किती दिवसांनी करता, किती करता संख्येने, आणि मशीनने करता का हाताने करता?
तुरीची जी खोडणी करतो आम्ही तीस साठ नव्वद तीस, हां, लागवड झाल्यापासून तीस दिवसाने, आणि तीस दिवसाची जी पहिली खोडणी झाली त्याच्या पुढे तीस दिवसाने, अजून तीस दिवसाने, म्हणजे साठ तीस साठ नव्वद.
दिवसांनी. हं. हां हां.
त्याच्यामुळे एवढा फुटवा येतो की हे जे पंधरा फुटाचा जो गॅप आहे तो एकात एक घुसून जातो.
गेल्या वर्षीची जी त्यांची soybean आणि तुरीची आंतरपीक होती त्याचे काही व्हिडिओ यांच्याकडे आहेत, काही फोटो पण आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. याच्यावरून तुम्हाला वाटत असेल की पंधरा फूट एवढं अंतर ठेवलं आहे दोन तुरीच्या काकड्यामधलं, शेतकरी काय वेडाबिडा आहे काय, तर ते तर बरेच लोक त्यांना हसत होते गेल्या वर्षी, एवढं असतं का अंतर, तर त्या दोन्ही ओळी एक एकरूप झाल्या होत्या.
शास्त्रज्ञ हां
तर आता मला एक सांगा.
आम्हाला शास्त्रज्ञ सांगत होते की तुम्ही आठ फुटावर करा, चार फुटावर करा. म्हणलं साहेब जेवढ्या जोड आले तेवढे कीड कव्हर होत नाही.
बरं
याच्याने आम्ही छोट्या ट्रॅक्टरच्या ब्लोअरने स्प्रे घेतो याच्यावर, म्हणजे मनुष्यबळ वाचतं आणि टायमावर स्प्रे होतो.
बरं बरं बरं, मला कटिंगचं कळालं नाही, कटिंग मा माणसाने करता का मशीनने करता त्या?
मजुरांनीच करतो आम्ही, मशीनने नाही करत.
का मशीन कशामुळं?
मशीनमुळे काय होतं, डीरं सुटून जातात. हे जे डीर असतात ना हे सुटून जातात.
हां, कशामुळं, कसं काय?
ते हवा चालू असली की ते अशी झोपून जातात, इकडे सुटून जातात.
झुकतात इकडे इकडे सुटून जातात. आता हे तुमचा पहिला कट मारला आहे तीस दिवसापूर्वी, ही पहिला कट मारलेला आहे ना, हा पहिला कट आहे हा.
हां हां, पहिला कट. हां, तीस दिवसाचा.
आता ही कट मारल्यानंतर त्याला बघा, तुम्हाला ही एक ओळ आहे, ही दो फांदी, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, आणि इथे खाली एक आहे पाच, आणि इथे एक सहा, सहा फांद्या आहेत.
दोन तीन नंबर पाच आणि सहा. हम्म.
आता बरं घ्या, ही पहिला कट झाला. आता तीस नंतर
आता आता ह्या सहा फांद्यांचे पूर्ण शेंडे कट होतील आता दुसऱ्या.
इथून मारायचा, हं?
हां, इथून मारायचा असं असं.
हे असा कट मारायचा, जवळ घ्या, असा कट मारायचा त्याचा.
हां, हो हो, मजुरांनी.
हां, हे पूर्ण मजुराने मजुराने केल्यावर एक बी फांदी सुटत नाही.
नाही नाही,
हां, एकदम तुमचा चांगला प्रयोग आहे आणि तुम्ही गेल्या वर्षीच तुम्ही त्याचं म्हणजे सक्सेस करून दाखवलेलं आहे. फक्त मला प्रश्न एवढाच आहे की गेल्या वर्षीच्या चार ओळीचं soybean चं उत्पादन चांगलं येतं आहे का या वर्षीच्या सहा ओळीचं? आपण एकदा नंतर आपण व्हिडिओ तयार करू आणि आपण कोणतं चांगलं आहे ते आपल्याला शेतकऱ्याला सांगता येईल.
नंतर हं, हो.
चालेल, धन्यवाद.